मागणी करत केला छळ चोवीस वर्षीय दीक्षाची आत्महत्या पोलिसात गुन्हा दाखल याबाबत सविस्तर वृत्त असे की छऊ रघुनाथ शिंगाडे राहणार ब्राह्मणगाव तालुका कोपरगाव आल्यानगर यांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार मुलगी दीक्षा महेश भाटे वय चोवीस राहणार गोळगाव तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर ही मयत झाली अठ्ठावीस नोव्हेंबर दोन रोजी तिचे लग्न महेश भाटे यांच्याशी झाले जावई महेश भाटे यांचे कृषी औषधी बी बियाण्याचे दुकान आहे सुरुवातीला एक वर्ष हा व्यवसाय चांगला सुरू होता त्यानंतर हा व्यवसाय चालत नाही म्हणून दुकान बंद पडल्याने माहेरवरून पाच लाख रुपये आणि असे दीक्षाला सांगितले दीक्षाने मात्र नकार दिला त्यामुळे तो तिला मारहाण करू लागला सासू संगीता भीमराज भाटे व आजी सासू पार्वताबाई मगन भाटे हे दोघे मुलीला बरे वाईट बोलून मानसिक छळ करू लागले माहेरहून पैसे आणण्यासाठी सांगत होते सासरा भीमराज मगन भाटे हे देखील बरे वाईट बोलून। आणण्यासाठी दबाव टाकत होता ही सर्व हकीकत दीक्षाने फोनवरून व प्रत्यक्ष भेटून सांगितली परंतु थोड्या दिवसांनी सर्व ठीक होईल असे मुलीला सांगितले दिनांक रोजी मुलगा शैलेश आणि दीक्षाला फोनवर तिच्या तब्येतीबाबत विचारपूस केली तेव्हा तिने सांगितले की मी कशी राहत असेल तू विचार पण नाही करू शकत एवढे सगळे करून पण मला कमीपणा तू आता तुझी मम्मीची काळजी घे मला काही नको बाकी असे सांगितले त्यानंतर थोड्या वेळाने तिचा मोबाईल बंद झाला काही वेळाने रघुनाथ नारायण शिंगाडे गाडे यांच्या मोबाईलवर दीक्षाचे सासरे भीमराज भाटे याचा फोन आला व त्याने सांगितले की तुमची नात बेशुद्ध पडली पुन्हा थोड्या वेळाने फोन केला की दीक्षाने फाशी घेतली आहे तुम्ही कोपरगावला दवाखान्यात या तेव्हा सर्व परिवार ग्रामीण रुग्णालय कोपरगाव येथे आल्यावर समजले की फाशी घेतल्याने तिला डॉक्टरांनी मयत घोषित केले आहे महेशला सदरबाबत विचारपूस करता त्याने सांगितले की ते रात्री आठ वाजेच्या सुमारास जेवणासाठी बसले असताना दीक्षाने घरातील बेडरूमचा दरवाजा हातून बंद करून गळफास घेतला आहे यावर नंतर छबू रघुनाथ शिंगाडे यांच्या फिर्यादीनुसार मुलगी दीक्षाचा पती महेश भीमराज भाटे सासरा भीमराज मगन भाटे सासू संगीता भीमराज भाटे आजी सासू पार्वताबाई अशांना संगत मत करून पती महेश भाटे याचे दुकान बंद पडल्याचे कारणावरून दीक्षाने माहेरून पाच लाख रुपये आणावे यासाठी तिचा मानसिक व शारीरिक छळ केला तसेच महेश भाटे यांनी तिला पैशांसाठी वारंवार मागणी करून मारहाण केल्याने दीक्षाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याने मुलगी दीक्षा हिने तिच्या सासरी राहत्या घरात बेडरूम मध्ये घडफास घेऊन आत्महत्या केली आहे म्हणून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे